तर मंडळी बघू शकता किती भेटलेत. बघू शकता ये मासे आणलेत, मच्छी आणले मच्छी. इकडे बघ. तर मंडळी सकाळचे वाजले सहा आणि आता मी चाललोय alambi काढण्यासाठी. म्हणजेच आता पावसात एक भाजी येते जमिनीतून वर, तिला rovana म्हणतात, ती मी काढायला जातोय. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा.
अभी मजा आएगा ना भिड़ो. चैनल को सब्सक्राइब करो पहले, हाँ जल्दी करो। मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते। ये लाल कलर का बटन नहीं, इसे दबाओ, जल्दी दबाओ, जल्दी दबाओ।
alambi आहेत ना, लोकांना कळली पाहिजे ना किती काढली ती.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
मंडळी बघू शकता किती भेटले. आहे तिथे, ते पण कुठे आहेत, पटकन काढून घेतोय कारण एकटा असल्यामुळे कोण व्हिडिओ करू शकत नाही. तर मंडळी बघू शकता किती भेटलेत alambi mushroom.
Oh my God! Wow!
हे काढण्यासाठी मी गेलो होतो मग अशी सहा वाजता लवकर उठून. बघू शकता किती भेटलेत. एकटाच गेलो होतो त्यामुळे काढताना व्हिडिओ करता आला नाही. तर बघू शकता तुम्ही, एकच दिसला होता पहिलाच, पण आज सकाळी मनात आलं उठून जाऊया, लवकर उठलो आणि गेलो. गेलो त्याचा फायदा झाला, एवढी rovana भेटली.
आणि मोठी भेटली थोडी. कळा त्याचा उद्या फुलला असता. बघू शकता माझी परिस्थिती बघा, चिखलातनं पूर्ण माखलोय मी. हात बीत कोयता बघू शकता माझा कसल्या चिखलातलं वगैरे. तर बघूया आता जातो घरी, धुतो मस्तपैकी, तुम्हाला दाखवतो. बघ रेनकोट पण माखलाय माझा अळंबीच्या नादात. तर घरातल्यांच्या शिव्या खायला लागणार आहेत. काय अळंबी बघितलं तर सगळा सगळ्या शिव्या बंद होतील.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात।
काय बघूया आता घरी जातो आणि धुतो. माचीस आणि मच्छर अगरबत्ती घेऊन जायला लागते. आणि एक अगरबत्ती साधी आपली देवाची, ती त्या जागेवाल्याला लावायला लागते. तर कोण करत नाही, पण मी जातो तेव्हा असं करतो, कारण माझ्या आजोबांनी सांगितलं होतं मला असं करायचं. माझे केस बघू नका, अळंबी बघा. बघू शकता किती भेटले. ये मासे आणलेत, मच्छी आणली मच्छी. इकडे बघ. हा हा बघू शकता आमची मांजरं पण आले आहेत. त्यांना वाटलं मी मासे घेऊन आलोय. दोन हजार पंचवीस ची नवं करणार आहे आज आपण. अरे आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर हा व्हिडिओ असा छोटाच आहे. तर उद्या परवा आम्ही परत जाणार आहे सड्यावरती, तर तिथे आम्हाला अळंबी नक्कीच भेटतील. तर तो पण व्हिडिओ मी अपलोड करेन. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.